धनत्रयोदशीला नागरिक मोठ्या प्रमाणात सोने चांदीची खरेदी करत असतात. मात्र याच दिवशी तब्बल सात तोळे सोने हरवल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली. सुदैवाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समयसूचकतेने शेतकऱ्याला हे दागिने परत मिळाले आहेत. बुलढाण्याच्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मेहकर तालुक्यातील कळपिरा येथील शेतकरी जनार्दन तांगडे यांनी हरभऱ्याची सत्याहत्तर कट्टे विक्रीसाठी आणले होती. या कट्ट्यांमध्ये चुकून तब्बल सात तोळे सोन्याचे दागिने राहिले. हरभरा विक्री करून जनार्दन तांगडे हे घरी गेल्यानंतर त्यांच्या ही बाब निदर्शनास आल्यानंतर मात्र त्यांना मोठा धक्का बसला. त्यांनी तत्काळ केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना संपर्क करून खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव गजानन आमले यांना संपर्क साधला आणि या सर्वांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हे सर्व सोन्याचे दागिने त्या शेतकऱ्याला परत मिळाले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समयसूचकतेमुळे शेतकऱ्यांचे जवळपास नऊ लाख रुपयांचे हे नुकसान टळले आहे. प्रामाणिकपणाचे दर्शन घडवलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकारी, कर्मचारी, व्यापारी व मजुरांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.